नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. Mumbai ला जो दुर्दैवी रेल्वेचा अपघात झाला त्याच्यामध्ये जे 4 जण मृत्युमुखी पडले त्यांच्या सगळ्यांच्या आत्म्याला शांती लाभो अशी आपण प्रार्थना परमेश्वर चरणी करूयात. हा अपघात अतिशय दुर्दैवी आहे आणि 100% मॅनमेड ज्याला म्हणतो अशा पद्धतीचा हा अपघात आहे. म्हणजे रेल्वे प्रशासनाने ह्याच्यामध्ये काय करायला पाहिजे नेमकं? म्हणजे आता तुम्ही एकतर प्रत्यक्ष त्या दरवाजाला बाहेरून लटकलेले आहात, तुमच्या पाठीशी तुमची काहीतरी बॅग आहे, त्याही रेल्वेमधली माणसं बाहेरून लटकलेली आहेत, त्यांच्या पाठीशी काहीतरी त्याची बॅग आहे आणि त्या बॅगा एकमेकांना घासल्या गेल्या जेव्हा त्या वळणावरती दोन्ही बाजूच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसवरून कसाऱ्याला जाणारी लोकल आणि कसाऱ्यावरून शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी लोकल ह्या दोन अशा वेगवेगळ्या दिशेनं चालल्या आहेत, तर त्या वळणावरती अंतर कमी असतं आणि प्रत्यक्षात ते रेल्वेच्या दृष्टीनं सेफ अंतरच आहे. तुम्ही बाहेर लटकलेले आहेत अतिशय म्हणजे काय म्हणता येईल त्याचं, आणि त्याच्यातून ते बळी गेलेली आहे. आता ह्याच्यातून समोर येणारे मुद्दे फारच गंभीर आणि म्हणजे एकदमच आपली जी काही सगळी जुनी मांडणी उलथून टाकणारे आहे. आम्ही जी सुरुवात करतो आमच्या शेतकरी चळवळीपासून, शेतीची प्रचंड प्रमाणात उपेक्षा झाली, त्याचा सगळ्यात मोठा दुष्परिणाम म्हणजे ग्रामीण भागातून लोकसंख्या निघून ती शहरामध्ये यायला लागली. म्हणजे पहिला सगळ्यात मोठा जो आमचा काय म्हणता येईल त्याला सगळ्यात मोठा चुकीच्या धोरणाचा एक भाग असा आहे की आम्ही ग्रामीण भागामध्ये जे अर्थचक्र फिरत होतं त्याच्यामुळे तिथली तिथली लोकसंख्या सांभाळली जात होती, ती आम्ही तिथून हकलली किंवा त्याला हकलायला भाग पडलं, ती लोकं शहरात आली आणि शहरी व्यवस्थेवरचा ताण बनली. दुसरा मुद्दा, जेव्हा एखाद्या शहराची लोकसंख्या तुम्ही 5 लाख हे गृहीत धरून नियोजन केलेलं असेल, तिथं लोकसंख्या 15 लाख होते. Mumbai तर त्याचं सगळ्या जगभरातलं असं ज्वलंत उदाहरण आहे की अपेक्षा किती केली होती आणि त्या तुलनेमध्ये किती प्रचंड प्रमाणामध्ये त्याच्यावरती लोड वाढला. मग त्या ठिकाणी सगळे अवैध बांधकामं सुरू होतं, मग अतिक्रमण सुरू होतात. आता सध्या जी अतिक्रमणाच्या विरोधातली अतिशय काय म्हणता येईल त्याला जबरदस्त अशी मोहीम पूर्ण भारतभर सुरू आहे, ती आधीपासून सुरू का नव्हती? म्हणजे एकतर लोक तिकडून तुम्ही हाकलले ग्रामीण भागातून, दुसरी गोष्ट म्हणजे जेव्हा ते शहरामध्ये आले त्यांना कुठल्या सोयी देऊ शकले नाहीत, दिल्या नाहीत, अवैधरित्यानं ते राहायला लागले. का राहायला लागले? झोपडपट्ट्या ह्या पूर्णपणे शेतीच्या शोषणाचं सगळ्यात ज्वलंत हे प्रतीक आहे. कोणाला हौस असते झोपडपट्टीमध्ये राहायची, कोणाला हौस असते गटारीवरती घर बांधून राहायची, कोणाला हौस असते अतिक्रमण करायची? त्याच्या विरोधामध्ये कारवाई केली पाहिजे ह्या जसं मताचं आहे. दुसरीकडून मी त्याची काय बाजू ती समजून घ्या ना. हे सगळा दोष आहे, हे जे लटकले होते रेल्वेला आणि ते दुर्दैवाने पडले आणि त्यांचा मृत्यू झाला, दोष त्यांचा, ह्याच्यात काही वाद नाही. अरे पण त्याच्यावर ही वेळ का आली?
असं काय घडलं की फक्त संधी त्या Mumbai च्या पट्ट्यामध्येच आहेत आणि दुसरीकडे उरलेल्या महाराष्ट्रभर, आपण महाराष्ट्रापुरता विचार करूयात, खरं तर त्या Mumbai मध्ये सगळ्या भारतभरचे लोक उलटलेले आहेत. असं काय झालं की छोट्या गावांमध्ये संधी नाही उरल्या? असं काय झालं छोट्या गावांमध्ये किमान सोयी सवलती आपण दिल्या नाहीत? असं काय घडलं की साधे रस्ते देऊ शकत नाहीयेत आम्ही, पाणी देऊ शकत नाहीयेत? या छत्रपती संभाजीनगरमध्ये मी गेल्या 20 वर्षां 21 वर्षांपासून राहतो आहे. या ठिकाणी महानगरपालिका आहे, या संपूर्ण मराठवाडा विभागाचे सगळ्यात मोठं गाव आहे, महसुलाचं केंद्र आहे. आजही ह्या शहरामध्ये रोज पाणी देता येत नाही महानगरपालिकेत. हे हाल आम्ही करून ठेवलेले आहेत. या Mumbai च्या दुर्दैवी घटनेतून जो सगळ्यांनाच फटका बसलेला आहे की त्यांचा दोष आहे ते मी परत सांगतो. आपण सांगताना सगळ्यांना काय सांगू, सेफ्टी राहा, व्यवस्थित राहा, असं करू नका, पण त्याची ती मजबुरी काय आहे ते पण समजून घ्या ना. दुसरा एक तुम्हाला मी त्याच्यातलं हे सांगतो की ह्याला पर्याय म्हणून जेव्हा दुसरे मेट्रोचे मार्ग उभे राहिले जातात, आत्ताचीच गोष्ट आहे, मला वाटतं त्या बदलापूरपासून सगळ्यात मोठा असा मेट्रोचा एक मार्ग उभारण्याच्या दृष्टीनं मंत्रिमंडळाने त्याचा विचार सुरू केला आणि तशी एक बातमी नुकती आलेली होती. सगळ्यात पूर्ण भारतातला सगळ्यात मोठा रेल्वेचा काहीतरी 32 किलोमीटरचा तो मार्ग आहे. कशासाठी पाहिजेत हे सगळे? की ही जी सगळी अशी गर्दी आणि ही जी होती आहे ही टाळण्यात हवी. आता तुम्ही नेमकं पहा की ह्याला विरोध करणारे कोण आहेत. समृद्धी महामार्गाचा टप्पा आत्ता शेवटचा तो टप्पा त्याचं लोकार्पण झालं की लगेच त्याच्या नावानं बोंब. मेट्रो फेज 3च्या टप्प्यातल्या त्या एका फक्त रेल्वे स्टेशनच्या आत्रे चौकातल्या त्याच्या दर्शनी भागात पाणी आलं की त्याच्यावरती लगेच टीका करणारे. तुम्ही सगळे बघा, किंवा शक्तिपीठ महामार्गाला अजूनही विरोध करणारे. आत्ता हा झालेला रेल्वेचा अपघात आणि दुसरीकडून जी जी सगळी संरचनांची मोठमोठी कामं होत आहेत त्यांना होणारा विरोध, दोन्ही गोष्टी तुम्ही बघा. म्हणजे कसं आपण त्या सगळ्या सापळ्यामध्ये सर्वसामान्य लोकांना अडकवत चाललेलो आहोत. एक तर शेतीची उपेक्षा करायची, लोकसंख्या इकडे येणार, आलेल्या लोकसंख्येला किमान पुरेशा सोयी सवलती आपण देणार नाही, हा दुसरा भाग. आणि तिसरा महत्त्वाचा भाग म्हणजे जेव्हा अशी सगळी विकासाची कामं हाती घेतली जातात तेव्हा त्याला विरोध करणार. आता हे सगळं जर असं तीन पातळीवरती चालत असेल तर ते सगळं म्हणजे मोठी शहरं ही म्हणजे काय म्हणता येईल त्याला, सगळे गैरप्रकार, अवैध धंदे आणि ह्याचा आणि मृत्यूचा सापळा बनणार नाही तर काय होणार? अजून एक मुद्दा होता की आपण 100 शहरं ही स्मार्ट सिटी करणार असं जाहीर केलं होतं. 100 शहरांचं काय झालं बाजूला ठेवूयात आपण. मी तुम्हाला एक साधा मुद्दा तुमच्यासमोर ठेवतो विचारार्थ की जी आत्ताची सध्याची महानगरं आहेत, या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये 28 का 29 महानगरपालिका आहेत. या महानगरपालिकांमध्ये किमान ज्या सोयी आहेत, कचरा एक तुम्हाला साधा अगदी हसू येईल असा विषय, हे छत्रपती संभाजीनगर तर शहर असे की जिथं कचऱ्यावर दंगल झालेली.
एक मुद्दा आम्ही इथल्या विभागीय आयुक्तांकडे, त्या महानगरपालिकेच्या आयुक्तांकडे साधा उपस्थित केला होता की कचरा वेचत फिरणाऱ्या सगळ्या महिला आहेत, 1200 संख्या होती तेव्हा, 2014ची गोष्ट आहे. आम्ही त्यांना असा मुद्दा उपस्थित केला होता की सर, ह्या महिला फिरतात, ह्या स्वयंरोजगारीत आहेत आणि ज्या एका ठिकाणी महानगरपालिकेचा कचरा साठलेला असतो त्या कचऱ्याच्या ढिगाला हात लावायचा म्हटलं तरी तुमचे अधिकारी त्यांच्याकडून खंडणी वसूल करतात, हप्ते घेतात. ह्याच्यातला एक व्यवहारी उपाय असा आहे की लोकांनी जो कचरा आपल्या आपल्या घरातला वेगवेगळा ठेवलेला आहे त्याच्यातला जो कोरडा कचरा आहे तो एका ठिकाणी ठेवून त्यांना उचलायची ती संधी द्यावी, जेणेकरून सगळा कचरा एकत्र झाला आणि ते त्याचे चिवडत बसायला लागलेत आणि पूर्ण गावभर फिरण्यापेक्षा प्रत्येक वॉर्डामध्ये कोरड्या कचऱ्याची जर आपण एक जागा करू शकलो आणि त्या ठिकाणी प्रत्येकानं आपला कचरा आणून ठेवावा तिथे, तर ह्या सगळ्या ज्या महिला आहेत स्वयंरोजगारी आहेत, तुमच्या पगारी नाही आहेत त्या, त्या आपण तुमचं काम करायला तयार आहेत. पण ती सगळी जी लालफितीची सगळी यंत्रणा असती, जो सगळा हप्तेखोरीचा सगळा जो कारभार असतो, त्यांना ते परवडत नाही. शहरामधले प्रश्न आम्ही जाणीवपूर्वक किचकट आणि गंभीर करून ठेवलेले आहेत, आम्हाला ते सोडवायचे नाही आहेत, कारण की त्याच्या मागे बाकीच्यांचे जे हितसंबंध अडकलेले आहेत. एकट्या ह्या छत्रपती संभाजीनगरमध्ये त्या काळामध्ये आम्ही 1200-1300 ह्या कचरा वेचक महिला आणि ते सगळे भंगार गोळा करणारे असे एकूण 1,500ची संख्या की जे लोक स्वयंरोजगारीत आहेत त्यांची काहीच डिमांड नाही. उलट भंगारवाले तर पैसे देऊन तुमच्याकडचं तो सगळा भंगारचा माल उचलतायत. ह्या सगळ्यांना प्रोत्साहन देण्यासाठी म्हणून जर आपण काही केलं असतं तर आपण, किंवा आता पाण्याचा प्रश्न आहे तर तुम्ही मीटर लावून द्या ना पाणी प्रत्येकाला, जेणेकरून तो त्याची किंमत मोजेल आणि त्याच्या मोजलेल्या किमतीतून तुम्हाला त्या सोयी सवलती देता येतील. आत्ता हा जो मुंब्र्याला झालेला अतिशय भीषण असा अपघात आहे आणि 4 लोकांनी आपला जीव गमावलेला आहे, त्याच्यातून परत एकदा हे सिद्ध होत आहे की संधी फार थोड्या आहेत म्हणून ज्या मोजक्या जागा आहेत, शहर आहेत, त्या ठिकाणी लोक धाव घेतात. एकतर आपल्याला वेगवेगळ्या संधी निर्माण कराव्या लागतील जेणेकरून लोकसंख्या अशी एका ठिकाणी येणार नाही. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी जी सगळी संरचनांची कामं आहेत, स्वच्छतेची कामं आहेत, पाणी आहे, वीज आहे, या सगळ्याच्या बाबतीमध्ये धडक धोरण आपल्याला राबवावं लागणार आहे. आपल्याला पूर्णतः ह्या सगळ्या सरकारी यंत्रणेवरती अवलंबून राहून चालणार नाही. स्वयंसेवी संस्थांना पण माझी विनंती आहे की तुम्ही या सगळ्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये पुढाकार घेऊन किमान तुमच्या वसाहतीमध्ये, तुमच्या वस्तीमध्ये, तुमच्या अपार्टमेंटमध्ये, तुमच्या कॉलनीमध्ये ओला कचरा आणि कोरडा कचरा वेगळ्या करायला आणि तो कोरडा कचरा प्रत्यक्ष त्याचं ऑक्शन करून तुम्ही कोणाच्या हाती दिलेले आहे, भंगार तुमच्याकडचं विकलेले, तुमच्या पाण्याच्या बाबतीमध्ये रिसायकलचे कसे प्रोजेक्ट त्या ठिकाणी करून पाणी वापरता येऊ शकेल, असे कितीतरी गोष्टी तुम्हाला तुमच्या पातळीवरती पण करता येऊ शकतात. बघूयात आपण सगळे म्हणून काय प्रयत्न करतो ते. आणि आपण जर प्रयत्न नाही केले तर किडामुंगीसारखी अशी माणसं मरत राहतील आणि आपला जीव आपणच धोक्यामध्ये घालत राहू. इथेच थांबूयात. धन्यवाद.